श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. गेल्या काही वर्षात भारतात ई-कॉमर्स कंपन्यांच्या व्यवहारात मोठी वाढ झाली आहे. या क्षेत्राचा वाढता विस्तार आणि त्याचा भारतीय अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या अर्थविशेष या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, भारतात आज किती लोक मोबाईल आणि इंटरनेटचा वापर करतात असा प्रश्न कोणी विचारला तर त्याचं उत्तर कोट्यावधीमध्ये येईल. मात्र या मोबाईलसोबतच आपण कळत किंवा नकळतपणे ई कॉमर्सचा एक भाग बनलो आहोत. भारतातल्या अशा या ई कॉमर्सबाबत दिल्लीतल्या पहल इंडिया फाउंडेशन या संशोधन संस्थेनं नुकताच एक अहवाल प्रसिद्ध केला आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या उपस्थितीत ई कॉमर्सचा भारतातील रोजगार आणि ग्राहक कल्याणावरील प्रभाव या शीर्षकाच्या या अहवालाचं नुकतंच अनावरण करण्यात आलं. देशाच्या अर्थकारणात महत्त्वाची भूमिका असलेल्या या ई-कॉमर्स संबंधित या अहवालात नक्की कोणत्या मुद्द्यांवर प्रकाश टाकण्यात आला आहे याविषयी अर्थविषयक अभ्यासक आदित्य जोशी यांनी अधिक माहिती दिली.
मुळात पहले इंडिया फाउंडेशन ही डॉक्टर राजीव कुमार यांची संस्था आहे आणि ते नीती आयोगाचे भारताच्या व्हाईस चेअरमन होते दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस. त्याच्यामुळे त्यांच्या संस्थेने केलेल्या अहवालाला अर्थातच महत्व आहे, कारण ते या क्षेत्रातले, भारताच्या अर्थविषयातले आणि ई-कॉमर्स क्षेत्रामध्ये त्यांचा पूर्णपणे अभ्यास आहे. तर हा अहवाल कशावरती आहे हे आधी आपण समजून घेऊया. भारतातल्या ज्या विविध ई-कॉमर्स कंपन्या गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावरती उदयाला आलेल्या आहेत त्याच्यावरती आणि त्याचा भारतातल्या एम्प्लॉयमेंटवरती किंवा भारतातल्या नोकऱ्यांवरती, त्याच्यानंतर आपले जे जुने किराणा स्टोअर आहेत त्यांच्यावरती कशा प्रकारे परिणाम होतोय आणि मुळामध्ये याचा पूर्णपणे अर्थव्यवस्थेवरती काय परिणाम होतोय याचा पूर्णपणे सारांश या रिपोर्टमध्ये करण्याचा या संस्थेने प्रयत्न केलेला आहे. तर त्याच्यातले मुद्दे काय सांगतायत हे आपल्याला बघायला हवं की भारतामध्ये ई कॉमर्सच्या माध्यमातून जे व्यवहार होतात त्याचा सात पॉईंट आठ टक्के वाटा हा ई कॉमर्सचा आहे रिटेल बिझनेसमध्ये. तोच वाटा चायनामध्ये सेहेचाळीस टक्के आहे, अमेरिकेमध्ये सोळा टक्के आहे. त्याच्यामुळे भारतामध्ये आत्ता कुठे याची सुरुवात झालेली आहे. झालं काय की कोरोना व्हायरसच्या दोन हजार वीसच्या वर्षापासून ई-कॉमर्स मधनं होणारी विक्री ही प्रचंड प्रमाणात वाढली आणि त्याच्यानंतर गेल्या चार वर्षामध्ये याचा प्रसार खूपच मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
आधी शहरामध्ये सुरू झालेलं ई-कॉमर्स आता tier one, tier two, tier three शहरांमध्येही कसं पसरत आहे आणि ते खालच्या स्तरापर्यंत कसं जातंय याचाही परिपूर्ण अभ्यास या अहवालात केला गेलेला आहे. या ई कॉमर्सची वाढ दरवर्षी सत्तावीस टक्के या वेगाने होतीये गेल्या चार वर्षामध्ये आणि पुढच्या सहा ते दहा वर्षांमध्ये सुद्धा ही वाढ सत्तावीस टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक याच वेगाने होत राहणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ज्याचा सरकारवरचाही भर आहे की कुठलंही क्षेत्र जर का वाढत असेल तर ते नोकऱ्यांवरती कसा परिणाम करतं. तर ई-कॉमर्स या क्षेत्रात साधारणपणे दीड ते पावणे दोन कोटी नोकऱ्या आतापर्यंत उपलब्ध झालेल्या आहेत आणि ज्या प्रकारे या सेक्टरची वाढ होतीये त्या प्रकारे या नोकऱ्या पुढच्या काळामध्ये अधिकाधिक वाढत जाणार आहेत. आणि याच्यामधला एक महत्त्वाचा मुद्दा असा लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा ई कॉमर्सच्या क्षेत्रामध्ये जेव्हा नोकऱ्या मिळत आहेत लोकांना, तर जे आपले आधीचे किराणा माल किंवा जुन्या पद्धतीचे जे व्यवहार आहेत त्याच्यामध्ये साधारणपणे एखादा धंदा करणारा माणूस जर का पाच ते सहा लोकांना नोकरी देत असेल तर त्याच्यामध्ये केवळ एका महिलेचा समावेश असतो नोकरी मिळण्यामध्ये. पण हेच ई कॉमर्सच्या क्षेत्रामध्ये एखादा धंदा करणारा माणूस किंवा बिझनेस करणारा माणूस जर का नऊ जणांना नोकरी देत असेल तर त्याच्यात दोन किंवा तीन महिलांचा समावेश असतो. त्याच्यामुळे नोकऱ्यांमध्ये सर्वसमावेशकता मिळण्याच्या दृष्टीने या ई-कॉमर्स या क्षेत्राचाही फायदा होतोय आणि आत्ता दीड ते पावणे दोन कोटी नोकऱ्या देत असलेलं क्षेत्र हे पुढे जाऊन अधिकाधिक नोकऱ्या देण्याची शक्यता आहे. हा अहवाल दुसरी एक महत्वाची गोष्ट सुद्धा अधोरेखित करतो की आपला असा समज आहे की ई-कॉमर्स आल्यानंतर आपले जे जुने किराणा मालाचे दुकान किंवा आपण वर्षानुवर्ष ज्या दुकानातनं गोष्टी घेतोय त्यांचा धंदा बसलाय का, तर त्याच्यावरती हा अहवाल प्रकाश टाकतोय की ज्यांनी टेक्नॉलॉजीचा अवलंब केलेला आहे थोड्याफार प्रमाणात तरी त्यांचा धंद्यावरती कुठलाही परिणाम झालेला नाहीये. आणि कोरोना काळानंतर जी साधारणपणे वीस टक्के जुन्या प्रकारची दुकानं किंवा किराणा मालची दुकानं बंद पडली त्यातली केवळ चार ते पाच टक्के दुकानं ही या ई कॉमर्सच्या प्रभावामुळे कमी पडलेली आहेत. कारण बाकीची जी दुकानं बंद पडलेली आहेत त्याच्यासाठी वेगवेगळे कारणं त्यांनी दिलेली आहेत. आणि या ई कॉमर्सच्या वाढ होण्याचं अजून एक महत्वाचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे की एकदा ई कॉमर्सच्या साईटवरती माणूस आला कुठल्याही प्रकारची खरेदी करायला तर त्या अहवालाप्रमाणे त्यातले सत्तर टक्के लोक हे पुन्हा पुन्हा त्या साईटवरती येऊन खरेदी करत. कोविडच्या आधी असा समज होता की आपण घालणारे कपडे किंवा आपण घालणारे चपला, बूट हे आपण हातात घेतल्याशिवाय खरेदी करणार नाही. पण कोविडच्या काळानंतरही गेल्या दोन वर्षात सुद्धा आपण घालणाऱ्या चपला, बूट किंवा आपण घालणारे कपडे हे ऑनलाईन घेणाऱ्यांचं प्रमाण तेवढंच राहिलेलं आहे, किंबहुना हळूहळू ते आता वाढतं सुद्धा आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर सरकारच्या दृष्टीने आणि या अहवालाच्या दृष्टीने महत्वाची गोष्ट, कारण सरकारचा हा सगळा भर हा जास्तीत जास्त नोकऱ्या कशा जनरेट करता येतील कुठल्याही एक्झिस्टिंग इन्फ्रास्ट्रक्चरला धक्का न लागता हा असतो. तर ई-कॉमर्समध्ये वेंडर्सनी अधिकाधिक लोकांना कसं एम्प्लॉय करता येईल याबद्दलही या अहवालामध्ये नमूद केलेलं आहे. सध्याचा बेकारीचा प्रश्न लक्षात घेता जर का ई-कॉमर्स हा नोकरी मिळण्याच्या दृष्टीने नवीन क्षेत्र वाढणार असेल तर ते नक्कीच पुढच्या काळामध्ये लोकांना फायदेशीर ठरू शकेल.
श्रोते हो, विकसित शहरातून ई कॉमर्सच्या माध्यमातून सुरू झालेले व्यवहार आता ग्रामीण भागातल्या नागरिकांकडून देखील होताना दिसत आहेत. याची सुरुवात कोरोना काळात झाली असं म्हणता येईल. महत्त्वाचं म्हणजे याच ई-कॉमर्स कंपन्यांकडून दीड ते पावणे दोन कोटी नागरिकांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आले आहेत. देशात ई-कॉमर्स क्षेत्राची वाढती व्याप्ती, त्याचे फायदे आणि तोटे तसंच ई कॉमर्सचा भारतीय अर्थव्यवस्थेला होणारा लाभ यावर आकाशवाणीशी बोलताना अर्थक्षेत्राचे अभ्यासक अमित बागवे यांनी सांगितलं.
भारतात जर आपण म्हटलं तर ई कॉमर्सची खूप मोठी भरभराट झाली. त्याची कारणं काय आहेत? तर स्मार्टफोन जो आपण वापरतो तो आपला वापर वाढलेला आहे, पैसे लोकांकडे यायला लागले, उत्पन्न वाढलेलं आहे, पगार वाढला आहे किंवा व्यवसायात चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळतं आहे. त्याचप्रकारे इंटरनेट आहे, ज्याला डेटा म्हणतो, तो इंटरनेटचा डेटा स्वस्त झालेला आहे. त्या व्यतिरिक्त काय आहे की आपल्या सोयीनुसार आपण वस्तूची खरेदी करू शकतो, आपल्याला वस्तू आवडली नाही तर आपण परत करू शकतो. तर या सर्व गोष्टींमुळे काय झालं आहे, ई-कॉमर्स किंवा ई रिटेल आहे त्याला खूप चालना मिळालेली आहे. जर आपण बघितलं तर इंटरनेटमुळे संपूर्ण जग हे डिजिटल झालं आहे आणि खरं तर कोरोनानंतर ई कॉमर्सची भरभराट जास्त वेगाने झाली आहे. निमशहरी भागात किंवा गावांमध्ये जिथे अनेक वस्तू मिळत नाहीत, तसेच अशा छोट्या गावांमध्ये बनलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळत नाही, त्यांच्यासाठी खरं तर ई-कॉमर्स हे एक वरदान ठरलं आहे. जर आपण बघितलं तर आपल्याकडे G M G E M हे सरकारी पोर्टल आहे. या गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस जी एमने आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसमध्ये दोन हजार अकरा बिलियन डॉलरचा सर्वोच्च जी एम व्ही अर्थात ग्रॉस मर्कंडाईज व्हॅल्यूचा रेकॉर्ड गाठला. स्थापनेपासून जी एमने तेवीस जुलै दोन हजार तेवीसपर्यंत चार पूर्णांक पाच ट्रिलियन रुपयांपेक्षा जास्त एकत्रित एकूण व्यापारी मूल्य म्हणजेच काय जी एम व्ही जमा केला आहे. आता आपण जर रोजगार निर्मितीचा विचार केला तर ऑनलाईन विक्रेते जे आहेत त्यांनी भारतामध्ये एक कोटी अठ्ठावन्न लाख नोकऱ्या निर्माण केलेल्या आहेत, ज्यापैकी पस्तीस लाख या महिला आहेत. म्हणजे इथे सुद्धा आपण बघू शकतो की नोकरीसुद्धा निर्माण होते आणि महिलांना जास्त संधी मिळते. ई-कॉमर्स उद्योगात सुमारे सतरा लाखहून अधिक छोटे विक्रेते जे म्हणतो आपण किरकोळ विक्रेते ते खूप जास्त आहेत, की ते सतरा लाखाहून अधिक आहेत. त्याच्यामुळे हा जो अहवाल आहे त्याच्यातून हे सांगण्यात आलेलं आहे की अशा प्रकारे ई कॉमर्सचा फायदासुद्धा होत आहे. साठ टक्क्यापेक्षा जास्त व्यवहार छोट्या शहरांमधून होत आहेत. ई कॉमर्समधली वाढ ही टियर टू आणि टियर थ्री शहरांमध्ये लक्षणीय आहे, जिथे जवळपास निम्मे खरेदीदार राहतात. म्हणजे आपण बघितलं की एकूण भारतातून जी काही खरेदी ई कॉमर्सवर होती आहे त्यातली पन्नास टक्केहून जास्त, साठ टक्केहून जास्त ही छोट्या शहरांमधून होते. व्यवहार मूल्याच्या बाबतीत ई-कॉमर्स मार्केट प्लेसमध्ये काय विक्री करत, व्यवहार मूल्य जर आपण बघितलं तर ई मार्केट प्लेसमध्ये लोक काय खरेदी करतायत तर जवळपास सत्तर टक्के वाटा इलेक्ट्रॉनिक्स आणि कपड्यांचा आहे. जरी आपण म्हटलं की ई कॉमर्समुळे काही दुकानांचं नुकसान होत आहे, लोकांना त्रास होतोय, जे नेहमीचे व्यवसाय करतायत त्यांचं नुकसान होत आहे, तर तसं ह्या अहवालातून दिसत नाहीये. सत्तर टक्के वाटा जो ई कॉमर्समधला तो इलेक्ट्रॉनिक्स आणि कपड्यांचा आहे. आणि जर आपण बघितलं तर आपण अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी वापरत असतो, त्या सर्व आपण अजूनही ई कॉमर्सवरून खरेदी करत नाही आहोत. काही प्रमाणात ग्रोसरी आणि फूड बिझनेसला फायदा झालेला आहे, पण सगळ्या गोष्टी अजूनही आपण ई कॉमर्समधून घेत नाही आहोत. आजूबाजूच्या दुकानांसुद्धा लोकं खरेदी करत आहेत. जर आपण बघितलं तर छोट्या शहरातला जो ग्राहक आहे तो दरमहा सरासरी पाच हजार रुपये ऑनलाईन खरेदीवर खर्च करतो. आणि जर दोन हजार एकोणतीसपर्यंत आपण विचार केला तर जवळपास पन्नास कोटी लोक भारतातले ई कॉमर्सद्वारे व्यवहार करतील. म्हणजे अजूनसुद्धा आपण पन्नास कोटीचा आकडा गाठलेला नाही आहे. आता लोकं कुठून खरेदी करतात, जे खरेदी करतायत ते, तर हा जो जास्त लोकं खरेदी करतायत ते फेसबुक आणि इंस्टाग्राम अशा सोशल मीडियाचा वापर करून वस्तू खरेदी करतायत. कारण ज्या वेळेला आपण अशा सोशल मीडियावरती जातो तिथे ज्या जाहिराती दिसतात त्याच्यातून आपण ती वस्तू खरेदी करतो. आता हा खरं तर मोबाईल कॉमर्सचा प्रकार, म्हणजे ई कॉमर्सच्या थोडं एक पाऊल पुढे गेलं तर मोबाईल कॉमर्स किंवा एम कॉमर्स हा सुरू होतो. तर फेसबुकवरती डिजिटल दुकानं म्हणतात त्याला आपण, ऑनलाईन दुकानं, तर पंचवीस कोटीहून जास्त अशी फेसबुक शॉप्स आहेत. आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत मोबाईल कॉमर्सची विक्री जागतिक स्तरावर तीन ट्रिलियन डॉलरच्या पुढे जाईल. मोबाईलमुळे काय फायदा झाला की कधीही आणि कुठेही इंटरनेटचा वापर करून खरेदी करता येते. ऑनलाईन खरेदी आणि व्यवहारांसाठी स्मार्टफोन आणि टॅबलेटचा वापर जास्त झालेला आहे. जे आपण मगाशी एम कॉमर्स म्हटलं होतं त्याचा वापर जास्त झालेला आहे. जवळपास साठ टक्क्याहून जास्त हा स्मार्टफोनमुळे व्यवहार होतो आहे. आता आपण फायदे आणि तोट्यांबद्दल म्हटलं तर तोटासुद्धा आहे. तोटा कशाचा असतो की जी फसवणूक होते, कधी कधी चुकीची वस्तू होते किंवा आर्थिक फसवणूक होते, पण त्यावर सुद्धा हळूहळू उपाययोजना शोधल्या जात आहेत.
आणि काही वर्षांमध्ये अशा फसवणुकीसुद्धा कमी होतील अशी अपेक्षा आहे. आता लोक कधी खरेदी करतात हा सुद्धा खूप महत्त्वाचा भाग आहे, हा बघितला पाहिजे आपण की पस्तीस टक्के ग्राहक जे आहेत, जे शंभर टक्के खरेदी ऑनलाईन करतात त्यातले पस्तीस टक्के जी खरेदी होते ती जास्त करून सणासुदीच्या काळात होते. म्हणजे दिवाळी असेल, दसरा असेल, नवरात्री असेल, ख्रिसमस असेल, कुठल्या महिन्यांमध्ये असतो नॉर्मली ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर ह्या महिन्यांमध्ये जास्त खरेदी आपली ऑनलाईन माध्यमातून होते. का? कारण खरेदीदारांना वाटतं की त्यावेळेला जास्त चांगल्या ऑफर दिल्या जातात आणि खरोखर विक्रेते त्यावेळेला चांगल्या ऑफर्स आणि सवलती देतात, त्यामुळे त्यावेळी जास्त खरेदी होत असते. आता आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारे ई-कॉमर्स आपण बघत आहोत, त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे ॲमेझॉन. तर ॲमेझॉनने दोन हजार एकतीसपर्यंत भारतात पंधरा अब्ज डॉलरची गुंतवणूक करायचं ठरवलेलं आहे. ॲमेझॉनने आतापर्यंत एक कोटीहून अधिक लहान व्यवसायांचे डिजिटलायझेशन केलेलं आहे. म्हणजेच काय, जे मगाशी मी म्हटलं होतं गावागावांमध्ये वस्तू बनतात पण त्यांना बाजारपेठ मिळत नाही, पण अशा प्रकारे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा इतर ज्या वेबसाईट्स आहेत, असे जे काही पोर्टल आहेत किंवा जेम जे गव्हर्नमेंटचे आहे, तर त्याच्यामुळे अशा गोष्टींना एक व्यासपीठ मिळालेलं, अशा वस्तूंना व्यासपीठ मिळालेलं आहे, त्यामुळे ही खरेदी अजून चांगल्या प्रकारे लोक करत आहेत. ॲमेझॉनने आतापर्यंत वीस अब्ज डॉलरची निर्यातसुद्धा केलेली आहे. आता नक्कीच आपल्या अर्थव्यवस्थेसाठी चांगले आहे. एक कोटी छोटे मोठे व्यवसाय डिजिटल माध्यमातून करतायत, आपली निर्यात होते ह्या माध्यमातून, तर हे नक्कीच आपल्या फायद्याचं आहे. अजून काय आपल्या अर्थव्यवस्थेला फायदा होतोय की दोन हजार पंचवीसपर्यंत ॲमेझॉन म्हणते की ते वीस लाख नोकऱ्यांच्या संधी निर्माण करणार आहे दोन हजार पंचवीसपर्यंत. तो हा सगळ्यांमुळे काय होणार, आपल्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे, जे आपण मगापासून डिस्कस केलं.
श्रोते हो, जागतिक आर्थिक महासत्तेच्या दिशेनं मार्गक्रमण करत असलेल्या भारतानं विविध क्षेत्रांमध्ये मोठी क्रांती केली आहे. भारताच्या विकासात बँकिंग, उद्योग, पर्यटन आदी क्षेत्रांप्रमाणेच आता ई कॉमर्सचाही वाटा मोठा असल्याचं स्पष्ट झालं आहे. केवळ खरेदी विक्रीतच नव्हे तर भारतामध्ये नोकऱ्या, रोजगारांमध्ये सर्वसमावेशकता मिळण्याच्या दृष्टीनं देखील ई कॉमर्सचा फायदा होत आहे. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन श्रद्धा वझे.